भूषण चिंचोरे आपल्यासोबत Jalgaon मधून जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. भूषण, तिकडे काय परिस्थिती आहे? पावसाचा जोर ओसरलाय का? शेतकऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे? त्यांची सुद्धा ओला दुष्काळाची मागणी आहे का?
पावसाचा जोर जरी ओसरला असला तरी गेल्या 2 दिवसांमध्ये जी अतिवृष्टी झाली त्यामुळे भयानक नुकसान जे आहे ते Jalgaon जिल्ह्यात झालेलं आहे.
हम्म
आता जर तुम्ही बघू शकलात तर pudhari news या ठिकाणी चिखल तुडवत अक्षरशः या शेतामध्ये यावं लागलंय.
हम्म
मी कॅमेरामॅनला विनंती करेल, मी या ठिकाणी ज्या शेतामध्ये उभा आहे त्या ठिकाणी गुडघाभर चिखल जो आहे तो या शेतामध्ये आहे.
हम्म
मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. कापसाचं हे शेत आहे, मात्र कुठेही हे कापसाचं शेत असल्याचं दिसून येत नाही, कल्पना करवत नाही इतकं भयानक नुकसान या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं झालेलं आहे.
हम्म
मी कॅमेरामॅनला विनंती करेल की हा चिखल Pudhari न्यूजच्या माध्यमातून प्रेक्षकांना दाखवा.
हम्म
आपल्यासोबत शेतकरी देखील आहेत, अतिशय त्रस्त शेतकरी या अतिवृष्टीमुळे झालेले आहेत.
हम्म
आपण जर विचार केला तर कापूस असेल, मका असेल, सर्वच पिकांना फटका बसलेला आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. शेतात इतका चिखल असल्यामुळे शेजारी सुद्धा शेतकऱ्यांना उभं करता येऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. मी शेतकऱ्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल. काय नुकसान तुमचं या ठिकाणी झालेलं आहे?
हॅलो, काय करू दादा, याची कपाशी जे रे मका पेरो तो सडक पडत शेतकरी कपाशी पेरो ते आत्महत्या करानी बाजू याची आई असा बोंडा येत समोर काय तर काय या शेतकरीले यांनी काय करायला पाहिजे?
पुढे
हा, नुकसान बरोबर काही नाही असं वाटत की आत्महत्या करी टाकू, कारण हर गोष्टीनं शेतकरीनं कोणतं संरक्षण नाही.
कापूस बोंड दाखव.
आणि असा जर पिकं आहेत काय करू, कपाशा पेरो त्या चारानं कपाशा पेरी राहू त्या बिशीच्या इराण्याने मका टाकू त्या जमीन स्वतः उराण्यात दुनियाभरना खर्च पाणी लायसन शेतकरीला जर काहीच नाही आणि कोणी सरकार सुद्धा याला देखू शकत नाही. काय करायला पाहिजे? आता ह्या कपाशा आहेत कशा काढू इसले? हा, काय करायला पाहिजे इसना करता? एवढं जर करी सण शेतकरी दुनियाभरना राबी सण ऐन टायमावर परमेश्वर साथ देत नाही. हर गोष्टीने जर जबाबदारी कोणी पाहत नाही तर शेतकरीने करायला काय पाहिजे? हर गोष्टी अशा होतील तर शेतकरी जगे कसा याने आत्महत्या करी कराई दुनियाभर. अरे 1700 रुपयाने तर 5000 रुपयाने थैली 1700 भेटी राणी, 800 रुपयाने थैली 1000 रुपयाने भेटी राणी, तो जगे कसा शेतकरी यांनी काय करायला पाहिजे? आज जगाला कसा करता पाहिजे? कोणत्याच गोष्टीला जर शेतकरीला साथ नाही भेटली तर सरकार काय करील? आणि कोठे कोठे ध्यान देत शेतकरी जगे कसा? अहो आत्महत्या नाही करणार तर काय करणार आहे?
रिद्धी, हे शेतकऱ्याचं दुःख आपण या ठिकाणी बघू शकतो.
जी
जर आपण बघितलं तर हे कापसाचं
अगदी अगदी भूषण, जसं ते तुम्ही सुद्धा म्हणालात आणि या आजोबांनी सुद्धा आपल्याला सांगितलं की अत्यंत बिकट अवस्था आहे आणि अत्यंत सध्या प्रचंड चिंतेत सगळा बळीराजा आहे संपूर्ण महाराष्ट्रभरात. तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. पुन्हा एकदा ही दृश्य आपण प्रेक्षकांना दाखवतोय कशा पद्धतीनं नुकसान झालेलं आहे. हे सडलेलं पीक सगळं शेतकऱ्यांच्या हातात आहे.